पुण्यामध्ये गुन्हेगारीवर खासदार सुप्रिया सुळेंनी आता प्रश्न उपस्थित केलेला आहे. पुण्यात गेल्या 3 दिवसात 2 खून झालेले आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनल्याचं Supriya Sule यांनी म्हटलंय. Supriya Sule यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली असून गृहमंत्र्यांनी पुण्यातील गुन्हेगारीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील केलेली आहे. पुण्यातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर आहे. गेल्या 3 दिवसात 2 खून झालेले आहेत. सर्वसामान्य नागरिक भीतीच्या छायेखाली वावरतायत. राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की कृपया आपण शहरातील वाढती गुन्हेगारी जी आहे त्यावर लक्ष द्या, असं ट्विट सुप्रिया सुळेंनी केलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.